सूर्य, ज्ञानाचा अथांग सागर, हजारो वर्षापासून वाहत आलेल्या नदीच्या प्रवाहाची दिशा बदलवणारा, जुलमी अन्यायी प्रथा मोडून टाकणारा, दीनदलितांचा कैवारी डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर, बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी गुलामगिरीची साखळी तोडून सर्वांना मुक्त केले. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा संदेश सर्वांना दिला. अशा महामानवाचे विचार दगडालाही पाझर फोडणारे आहेत. तर या व्हिडिओमध्ये आपण बाबासाहेबांचे साठ प्रेरणादायी विचार बघणार आहोत. ऐका, विचार करा आणि त्यांच्या विचाराच्या वाटेवर तुमचे पाऊल पडू द्या. आकाशातील ग्रहतारे जर माझे भविष्य ठरवत असतील तर माझ्या मेंदूचा आणि माझ्या मनगटाचा काय उपयोग? आपल्याला कमीपणा येईल, लाज वाटेल असा पोशाख कधीच करू नका. तुमचा पोशाख तुमची सुंदरता आणि तुमची इज्जत दोन्हीही वाढवेल. अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा मोठा गुन्हेगार असतो. विश्वास देवावर नाही तर स्वतःच्या मनगटावर ठेवा. मी नदीच्या प्रवाहाला वळवणाऱ्या भक्कम खडकासारखा आहे. माणूस धर्माकरिता नाही तर धर्म माणसाकरिता आहे. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. तुम्ही वाघासारखे बना म्हणजे तुमच्या वाट्याला कोणीही जाणार नाही. वाघ बनून जगा. माणसाला आपल्या दारिद्र्याची, आपल्या गरिबीची लाज वाटता कामा नव्हे. लाज वाटायला हवी ती आपल्या अंगी असलेल्या दुर्गुणांची. शंभर दिवस शेळी होऊन जगण्यापेक्षा चार दिवस सिंहासारखे जगा. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे. जो ते प्राशन करेल तो वाघासारखा गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. मंदिरात जाणाऱ्या लोकांच्या रांगा जेव्हा वाचनालयाकडे जातील त्या दिवशी माझ्या देशाला महाशक्ती बनण्यापासून कोणीच रोखू शकणार नाही. मला माणसाच्या सहवासापेक्षा पुस्तकांचा सहवास अधिक आवडतो. ग्रंथ हेच गुरु, वाचाल तर वाचाल. शरीरामध्ये रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढले पाहिजे. जो मनुष्य मरायला तयार होतो तो कधीच मरत नाही. जो मनुष्य मरणास भीतो तो अगोदरच मेलेला असतो. अन्यायाविरुद्ध लढण्याची ताकद आपल्या अंगी येण्यासाठी आपण स्वाभिमानी व स्वावलंबी बनले पाहिजे. अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा मोठा गुन्हेगार असतो. जी माणसे पायाने चालतात ती फक्त अंतर कापतात आणि जी माणसे डोक्याने त्यांच्या बुद्धीने चालतात ती माणसे निश्चितच ध्येय गाठतात. एखादा खरा प्रेमी ज्याप्रमाणे आपल्या प्रेयसीवर प्रेम करतो त्याचप्रमाणे मी माझ्या पुस्तकांवर प्रेम करतो.
माणसाने जन्मभर जरी शिकायचे मनात आणले तरी विद्यासागराच्या कडेला गुडघाभर ज्ञानात जाता येईल. स्वतःची लायकी विद्यार्थी असतानाच वाढवा. जर तुमच्याकडे दोन रुपये असतील तर एक रुपयाची भाकरी घ्या आणि एक रुपयाचे पुस्तक घ्या, कारण भाकर तुम्हाला जगण्यास मदत करेल आणि पुस्तक तुम्हाला कसं जगायचं ते शिकवेल. संविधान कितीही चांगले असो, ते राबवण्याची जबाबदारी ज्यांच्यावर आहे ते जर प्रामाणिक नसतील तर ते वाईट ठरल्याशिवाय राहणार नाही. ज्या दिवशी मला वाटेल की संविधानाचा दुरुपयोग केला जात आहे त्या दिवशी मी ते जाळून टाकेल. फक्त वही आणि पेन म्हणजे शिक्षण नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे आणि शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण. जसा माणूस उपासमारीने अशक्त होतो तसा तो शिक्षणाअभावी जिवंतपणी दुसऱ्यांचा गुलाम होतो. अस्पृश्यता जगातील सर्व गुलामगिरींपेक्षा भयंकर व भीषण आहे. जगामध्ये स्वाभिमानाने जगायला शिका. या जगात काहीतरी करून दाखवायचे आहे अशी महत्वाकांक्षा सदैव तुमच्याकडे असली पाहिजे. लक्षात ठेवा, जे संघर्ष करतात तेच यशस्वी होतात. नशिबावर विश्वास ठेवण्यापेक्षा स्वतःच्या ताकदीवर विश्वास ठेवा. अग्नीतून गेल्याशिवाय माणसाची शुद्धी होत नाही. काम लवकर करायचे असेल तर मुहूर्त पाहण्यात वेळ वाया घालवू नका. प्रत्येक पावलावर स्वतःच्या ज्ञानात भर टाकत जाणे यापेक्षा अधिक सुख दुसरे काय असू शकते? शिक्षण ही पवित्र संस्था आहे. शाळेत मने सुसंस्कृत होतात. शाळा म्हणजे नागरिक तयार करण्याचे पवित्र क्षेत्र होय. इतरांचे दुर्गुण शोधण्यापेक्षा त्यांच्यातील सद्गुण शोधावे. ज्याच्या अंगी धैर्य नाही तो पुढारी होऊ शकत नाही. उगवत्या सूर्याला नमस्कार करताना मावळत्या चंद्राला विसरू नका. मोठ्या गोष्टींचे बेत आखत वेळ घालवण्यापेक्षा छोट्या गोष्टीने सुरुवात करणे अधिक चांगले असते. तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार.
क्या?